नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारनंतर तुरीच्या दरात कोणते बदल पाहायला मिळालेत पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती वरुड. आवक आलेली आहे एकशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे त्र्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे त तळोदा. आवक आलेली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सातशे एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार तीनशे बावन्न रुपये, तर जास्तीचे दर मिळाले सहा हजार सातशे सत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.